जो स्वतःच्या धर्माचा होऊ शकला नाही, ज्याने सख्ख्या भावाला दगा दिला, ज्याचा एकही मित्र नाही, ज्याला कार्यकर्त्यांची कदर नाही, दिलेला शब्द जो पाळत नाही, अशी व्यक्ती राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होताच काय आक्रीत घडले हे उभ्या महाराष्ट्राने 2.5 वर्ष अनुभवले. मंदिरं बंद करून मदिरागृह खुली झाली होती. दहीहंडी, गणपती बाप्पाच्या सणावर बंदी घातली गेली होती. पण ईद मात्र धडाक्यात साजरी झालेली. ताजियाचे जुलूस मोठ्या उत्साहात निघाले होते. एक वेळ ते विसरू, पण छत्रपतींचे पोवाडे गाणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले गेले. मग काय म्हणता, जिहाद्यांचा उन्माद वाढला.
उमेश कोल्हे हत्या प्रकरणाचा संबंध PFI संघटनेशी असल्याची माहिती आता समोर येते. हत्या प्रकरणातील आरोपींच्या चौकशीनंतर NIAनं ही माहिती दिलेली आहे.
अरबी समुद्रात अनधिकृत मजारी उभ्या राहिल्या. ठाण्यात इसिसने गाव वसवले. हे सारं पाहून देवेंद्र अस्वस्थ झाले. राज्यात डोकंवर काढणारे हे हिरवे साप वेळीच ठेचले नाहीत तर देव, देश आणि धर्म धोक्यात येईल हे ओळखले. मग गद्दारांच्या अनिर्बंध सत्तेला बुलडोझर लागला.
बड़ी खबर जो कि मुंबई से आ रही है, आपको बता देती हूं, मुंबई में उपद्रवियों पर बुलडोजर एक्शन हुआ है.
हिंदुत्वाचा हुंकार केला. mahayuti सत्तेत आली. कोरोनाच्या नावाखाली स्वतःची राजकीय पोळी भाजणाऱ्यांचा बाजार उठला. महाराष्ट्राने मोकळा श्वास घेतला. दही काल्याचा सण साजरा झाला. सरकारने गोविंदाचा इन्शुरन्स काढला. गणपती बाप्पा विराजमान झाले. चहूकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले. माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणणारे पांढऱ्या पायाचे सरकार घरी बसून कोमट पाणी पिऊ लागले. महाराष्ट्राच्या इन्फ्राचे सगळे प्रकल्प रेकॉर्ड ब्रेक वेळेत पूर्ण झाले. हे सारे योग्य हातात सत्ता गेल्याने घडू शकले हे पुन्हा एकदा सिद्ध झाले.